आज आपण एकदम हेल्दी ब्रेकफास्ट बनवणार आहोत. नाचणी आणि मोड आलेल्या मुगाचं धिरडं बनवायला एकदम सोपं आहे आणि खूप चवदार बनतं. तरी हेल्दी आणि पटकन बनणारी रेसिपी बनवण्यासाठी एक कप मोड आलेले मूग स्वच्छ धुवून पाणी निथळून घेतलेले आहेत. एक कप नाचणीचं पीठ घेतलं आहे, अर्धा चमचा मीठ, एक मध्यम तिखट हिरवी मिरची, दोन ते तीन कढीपत्त्याची पानं, बारीक चिरलेली कोथिंबीर, अगदी थोडंसं आलं, अर्धा चमचा जिरं. हे सर्व मिक्सरच्या भांड्याला लावून वाटून घ्यायचं. वाटताना थोडं थोडं पाणी घालायचं आणि साधारणपणे आपण डोसा किंवा धिरडं ह्याच्यासाठी जेवढं पातळ बॅटर बनवतो तेवढं बनवायचं आहे. याच्यामध्ये चार छोटे चमचे रवा घालूया. रव्याऐवजी तांदळाचं पीठ वापरलं तरीही चालतं. हे मिक्स करून घ्यायचं. एक बारीक किसलेला गाजर, अर्धा बारीक चिरलेला कांदा, थोडीशी कोथिंबीर आणि दोन चमचे दही. हे सर्व मिक्स करून घ्यायचं आणि साईडला ठेवूया याला आपण पाच ते दहा मिनटासाठी. तोपर्यंत आपण सांबार बनवूया. त्यासाठी अर्धी वाटी डाळ मी भिजत घातली होती दहा ते बारा मिनटं, ती टाकूया. तेवढंच पाणी घालायचं आणि आपल्याला आवडणारे भाज्या घालायच्या ह्याच्यामध्ये. मी इथे शेवग्याच्या शेंगा पण घालणार आहे. फक्त शेवग्याच्या शेंगा घालताना काय करायचं की वरच्या साईडने ठेवायच्या, म्हणजे व्यवस्थित शिजल्या जातात. नेहमीप्रमाणे कुकरला शिट्ट्या घ्यायच्या. जोपर्यंत कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत आपण ह्यासाठी लागणारी आणि पटकन बनणारी चटणी बनवूयात. त्यासाठी मी अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे, थोडंसं डाळं, एक हिरवी मिरची, कढीपत्त्याचे दोन ते तीन पानं, थोडासा लिंबाचा रस, बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ, हे सर्व मिक्सरच्या भांड्याला लावून बारीक वाटून घ्यायचं. वाटताना थोडं थोडं पाणी घालायचं. आता आपण बनवूया चटणीसाठी तडका. त्यासाठी एक मोठा चमचा तेल घालायचं, त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरं, मोहरी, एक बारीक चिरलेली हिरवी मिरची, कढीपत्त्याची पानं, दोन सुक्या लाल मिरच्या तुकडे करून आणि हा तडका चटणीला लावायचा. ही चटणी पटकन बनते आणि चवीला एकदम छान लागते. वरून थोडीशी कोथिंबीर घालूया. आपली चटणी तयार आहे. जोपर्यंत चटणी करून झाली तोपर्यंत कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहेत तीन. कुकर थोडासा गार झाला की बघायचं सर्व व्यवस्थित शिजलेलं आहे. चमच्याने ढवळून आपल्याला पाहिजे तेवढं पाणी घालायचं. इथे मी चिंचेचा वापर करणार नाही, अर्ध्या लिंबाचा रस घातला आहे आणि थोडासा गूळ घातला आहे. आता लावूया तडका. तडक्यासाठी एक मोठा चमचा तेल घेतले, त्याच्यामध्ये जिरं, मोहरी, हिरवी मिरची, कढीपत्ता, एक चमचा लाल मिरची पावडर, थोडीशी हळद आणि छान हा तडका द्यायचा आहे. एकदम मस्त तडका झालेला आहे आपल्या सांबारचा. वरून कोथिंबीर घालूया. मध्ये मी थोडासा सांबार मसाला घरी केलेला घातला आहे.
एकदम मस्त चवीचा असा सांबार तयार आहे. बऱ्याचदा असं होतं की वेळेवर नारळ फोडलेला नसतो किंवा चिंच भिजत घातलेली नसते, तर अशा वेळी चटणी आणि सांबार ह्या पद्धतीने बनवला तरी खूप सुंदर बनतो. साईडला मी पॅन ठेवला होता गॅसवर, तो गरम झाला की त्याच्यामध्ये एक चमचा तेल घालायचं, व्यवस्थित पसरवून घ्यायचं आणि छान हा पॅन किंवा तवा तापला की त्याच्यावर धिरड्याचं बॅटर ह्या पद्धतीने घालायचं. एकदा बॅटर टाकल्यानंतर गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आणि झाकण लावून एक साईडने व्यवस्थित खरपूस असं भाजू द्यायचं हे धिरडं. आता दुसरी बाजू पलटवून घेऊया. एकदम मस्त बनतं, वरून कुरकुरीत आणि आतमध्ये एकदम सॉफ्ट असं हे धिरडं बनतं. त्यामुळे वयस्कर व्यक्तीसुद्धा हे धिरडं आरामात खाऊ शकतात. बऱ्याचदा टिफिनला काय द्यावं हा सुद्धा प्रश्न असतो, तर अशा वेळी ही रेसिपी खूप छान आहे, मुलांना हेल्दीसुद्धा आहे. मुलांनाच काय तर सर्वांसाठी ही हेल्दी ब्रेकफास्ट रेसिपी आहे. बऱ्याचदा असं असतं की घरात नारळ फोडलेला नसतो किंवा चिंच भिजत घातलेली नसते, तर अशा वेळी सांबारमध्ये ह्या पद्धतीने लिंबू घालायचं तरीसुद्धा छान सांबार लागतो. आणि नारळाऐवजी शेंगदाण्याचा वापर करायचा चटणी बनवण्यासाठी. खूप सुंदर बनतात सांबार आणि चटणी. आणि तुम्ही दोनही बनवायला पाहिजे असं काही नाही, तुम्ही नुसतं चटणीसोबत जरी हे धिरडं खाल्लं तरी छान लागेल किंवा सांबारसोबत खाल्लं तरी छान लागेल. नक्की ट्राय करा ही रेसिपी. धन्यवाद.